तर मित्रांनो, आता परत एक समोर तुम्ही बोगदा बघत असाल, मे बी हाच तो आपला बोगदा आहे ज्याची लांबी आहे जवळपास आठ किलोमीटर आणि हा इगतपुरीचा बोगदा आहे.
कसली पोरं मातीचे मातीचे डोंगर.
इकडनं ट्वेंटी सेवन किलोमीटरवर इगतपुरी आहे.
हा.
तर बघूया आता कसा प्रकारे बनवला आहे ह्यांनी बोगदा. आठ किलोमीटर आणि हा बोगदा कव्हर करायला आता किती वेळ लागतोय आपल्याला ते पण बघूया आपण.
हो, मग काळी
आता वाजले आहेत दहा वाजून सोळा मिनिटं. बघूया किती वेळ लागतो. हा सगळ्यात मोठा बोगदा आहे. ह्याचं नाव बघूया आता काय आहे.
किती आहे बघायला पाहिजे.
नाव दिसतंय का?
हे बघ, त्याच्यावर नाव हिंदू सम्राट.
इगतपुरी बोगदा. ओके, इगतपुरी बोगदा आहे.
बाळासाहेब ठाकरे महामार्ग
वाव, जबरदस्त.
एवढा मोठा
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग.
इगतपुरी बोगदा बघ.
आणि हा आहे आपला महाराष्ट्रातला सर्वात मोठा टनल.
आणि जागी येतात.
आठ किलोमीटरचा टनल आहे. आणि आता वाजले आहेत दहा वाजून सतरा मिनिटं.
काय लाईट बघ,
बघूया किती वेळ लागतोय हा कव्हर करायला. बघू शकता आतमध्ये तुम्ही कशा प्रकारे हा बनवलाय.
लाईट बघ ना आतमध्ये. जागी.
आपल्याला हजार्ड लाईट चालू करावा लागेल.
आम्ही काढतात चाललो आहोत.
<laughs>
संध्याकाळी काळोख असणार जरा.
आठ किलोमीटरचा बोगदा म्हणजे खूपच मोठा बोगदा आहे मित्रांनो हा.
बापरे.
कसं आहे बघ ना.
तेच ना.
एवढा मोठा जो
आता कधीतरी पुढच्या वेळेस या पुरुषांना घेऊन ये. तुला बघ कसा आपण
एवढा मोठा डोंगर आहे ना, तो डोंगर पोखरून ह्यांनी हा टनल बनवलाय.
सुंदर <laughs> पहिले असणार.
इथे पण स्पीड लिमिट आहे हंड्रेडचा, पण आपण आपण मेंटेन केला आहे नाईन्टी थ्री नाईन्टी फाय वरतीच आपण क्रूज करतोय.
टायमिंग लावलं आहे ना तुम्ही, किती आहे? साडे दहा. बापरे, जोरदार
दहा वाजून सतरा मिनिटांनी आपण एंटर केलं होतं टनलमध्ये. आता बघूया किती वेळ लागतोय एट किलोमीटरचा बोगदा आपल्याला क्रॉस करायला. जबरदस्त टेक्नॉलॉजी वापरून हा टनल बनवलाय.
हम्म. हम्म. एवढं हे केलं असेल ना का?
तो संगीत गावाला जाताना लागतो तो कुठला कसारा ना?
तो कशेडी,
शेती. तो केवढा आहे? तो लहान आहे ह्याच्यापेक्षा.
तो लहान आहे. मोठे मोठे ट्रक बघू शकता तुम्ही.
ते काय पुढं पण आहे बघ.
हम्म.
आपण सध्या नॉर्मल स्पीडवरतीच चाललो आहे, सत्तर ऐंशी नव्वद अशा. आणि आता टाईम झाला आहे दहा वाजून एकोणीस मिनटं. मे बी एक एक ते दोन किलोमीटर अंतर आपण सध्या कव्हर केलं असू टनलमध्ये.
हो हो, बापरे.
हो,
थोडं आहे म्हणजे.
आठ किलोमीटर सहा सहा किलोमीटर.
तेच ना.
आठ किलोमीटर म्हणजे विचार करा शक करू शकता मित्रांनो तुम्ही, हा टनल बनवायला किती वेळ गेला असेल. समृद्धी महामार्गावरचा हा आणि महाराष्ट्रामधला सर्वात मोठा टनल igatpuri tunnel.
हात दुखते धरून.
हात हात दुखला नाही ना?
नाही. गाडीचं बोनेट चालेल.
हा चालेल चालेल.
हात दुखला तरी तो. ते हे नाही आणलं रे सांगते तो दांडा.
हा आणलाय तो पण.
तो लावायला पाहिजे ना. असं पकडून दुखतं.
कदाचित ते पण घेतील असाच करायला. हा, शिकारून घेतात.
मित्रांनो असं वाटतंय आपल्याला पुढे हा टनल संपेल, पण अजून तरी काय हा संपण्याचं नाव घेत नाहीये. आणि हे मोठे मोठे ट्रेलर मधून मधून चालले, त्यामुळे आपल्याला आपला स्पीड कमी करायला लागतंय मध्ये मध्ये. त्यांनी असे एक्झिट पण दिलेत, जर इमर्जन्सी काही सिच्युएशन झाली तर इकडनं तुम्ही एक्झिट घेऊ शकता.
बघू शकता कशा प्रकारे बनवला आहे हा. आणि आता टाईम झाला आहे दहा वाजून बावीस मिनटं. आपण एंटर केलं होतं दहा वाजून सतरा मिनिटांनी आणि मे बी आपल्याला आता समोर दिसतंय एक्झिट. हो मित्रांनो, हा टनल आता संपत आलाय.
समोर आहे बघ.
हो,
लाईट लावायला किती पैसा गेला असेल.
सगळे.
आणि बघू शकता हा टनल इथे संपतोय आपला दहा वाजून तेवीस मिनिटांनी. नाशिक इगतपुरी, नाशिक इगतपुरीसाठी बघू शकता लेफ्टला एक्झिट आहे,
भरपूर सोय केली.
आपल्याला स्ट्रेट जायचं आहे.
हम्म.
इकडनं शिर्डी दाखवत आहे एक तास पस्तीस मिनिटं. सो
इकडे इगतपुरीला जायला
बघू शकता एक सात ते आठ मिनटं आपल्याला लागतात.
त्या बाजूला. हम्म, इगतपुरीत.
जर नॉर्मल स्पीडनी जर तुम्ही क्रूज करत असाल सत ऐंशी नव्वदच्या, तर सात आठ मिनिटामध्ये हा टनल आपण कवर करतो.